समाजाला मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातही आरक्षण मिळणार आहे, याचा जी आर काढण्यात आलाय. असे असले तरी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार का, असा सवाल लोकांमधून उपस्थित होत होता. राज्य सरकारने जी आर काढला तरी ओबीसी नेते शांत आहेत. यावरून उलटसुलट चर्चा सुरू असताना मनोज जरांगे यांनी मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधूनच मिळणार असल्याचं स्पष्ट केलंय. पाहुयात मनोज जरांगे उपचार घेत असताना सुद्धा त्यांना मराठ्यांचा संभ्रम दूर केलाय.
सगळ्यांना जय शिवराय आणि सगळ्या पत्रकार बांधवांचं सुद्धा गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही खूप सहकार्य केलं, साथ दिली, मदत केली, त्याबद्दल तुमचं खरं महाराष्ट्रातल्या सहा सात करोड मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो, कौतुक करतो तुमचं सुद्धा. विशेष करून शेवटी काही हो, पण माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली. खूप प्रतीक्षा होती, अनेक शतकापासून ती लढाईला शेवटी मराठ्यांनी यश त्यांच्या पदरात पाडून घेतले. म्हणून सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना या आनंदाचं, या काढलेल्या तीनही जी आरचं समाजाला सगळे याचं क्रेडिट देतो. सगळं यश समाजाने त्यांनीच मिळवलं, मी फक्त नाममात्र आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय, पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही, कोणी ठेवायची पण नाही. ज्यांच्या नोंदी नाही म्हणून तर गॅझेटियर लागू करायचं, त्याचा जी आर निघणं खूप आवश्यक. जो अठराशे एक्क्याऐंशी पासून काढला नाही, एक साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं लिहिली नाही. पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून, मराठ्यांचं मराठवाड्यातलं हक्काचं गॅझेटियर असून साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं दिली नव्हती. साधी ओळ लिहून एक फक्त संयम आणि शांतता ठेवा आणि शांत डोक्यानं विचार करा. एखादा विदूषक आणि अविचारी माणसाच्या वरती विश्वास ठेवून कधीही आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही, विश्वास ढळू द्यायचा नाही. कारण निर्णय घेताना हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो. हो, निर्णय घेताना कधी एकटा घेत नाही मी, हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो. माझे सात करोड गोरगरीब जनता आणि मी, बाकीच्यांचं काहींचं पोट याच्यासाठी दुखत असतं. आता त्यांच्या हातातून सगळं गेलं. त्यांना ज्या आरक्षणावरती राजकारण करायचं होतं, ज्या गॅजेटवर राजकारण करायचं होतं, जे काही नाटकं आधीमधी करून त्याच्यावरती त्यांचं जीवन पूर्ण जगत होते, ते आता पूर्ण कोलमडस ना कोलमडायला आलं पूर्ण. मग आता काय करायचं? काहीतरी म्हणायचं, हे लोक कधीच आपल्या बाजूनं बोललेले नाही. आणि ही आजची घटना नाही, अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा. कुठलाही निर्णय म्हणतो मी, कुठलाही म्हणतो, सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना वाटतं आले हे नव्हतं करायला पाहिजे, आणि आठ पंधरा दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं. मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजलं. आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजेट, मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा. कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही. हे खूप टोळ्या उठणार आहेत आणखी. सरकारच्या बाजूनं बोलून निगेटिव्ह पसरायचं आणि कोणत्या तरी खुश करायचं, समजून घ्या. मी दोन तीन मिनिटात सांगणार आहे कारण घसा बसतो म्हणून. ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी तिघा जणांची समिती केली, गाव स्तरावर, तालुका स्तरावर. हैदराबाद मध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे, याच्यासाठी तिघा जणांची समिती केली. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची बटाने जमीन केली असेल त्याचं हमीपत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र निघालं. प्रक्रिया लवकर सुरू होणार, लक्षात ठेवा. ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या सातबाऱ्यावरती त्या तिघा जणांच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार, एसडीएम, कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाते.
हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो जी आर आहे. शंका कुशंका डोक्यात ठेवायची गरज नाही. शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने कवा बोललेच नाही. आणि बाबा हो, मी का वाटोळं करीन तुमचं? मराठा समाजाचं मी का वाटोळं करीन? दोन चार जण बोलले असं पत्रकार बांधवांचं म्हणणं आहे, म्हणून बोललो मी. नाही तर मी लय आनंदी आहे, समाज आनंदी आहे. आणि आम्हाला काय देणं घेणं आहे कोणाचं, बोलला काय नाही बोलला काय, व म्हणणं हे म्हणून बोलितो. बोलाम का तज्ञ, बोलताम का तज्ञ. परत याच्याही पलीकडे सांगतो, जर वाटतच असेल आणि गैरसमजच वाटत असेल तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे, बघा बरं का मराठा भावानो, यांना तुमच्या तर मायातली दुरी निर्माण करून तोडायची एकमेकाला. मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटोळं झालं, ही यांचा उद्देश. आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेकीबाळीचं पोराबाळांचंच कल्याण करतो. आणि मग आता हा विषय संपितच आणला या मनोज जरांगेने. पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहील? आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काही नाही राहील. त्यामुळं कुणीही विश्वास ठेवायचा नाही. पुन्हा तेच सांगतो की मी का वाटोळं करीत, याच्या पुढचं सांगतो, जर असनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या या बारुळ्या लोकांमुळं, संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळं यांचे हात पाय मन आणि मस्तक कवाच आपल्या बाजूने चाललेलं नाही. यांचं कधीही मन मस्तक, यांची बुद्धी आणि विचार आणि संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले. सरकार कोणतं असू दे, हे त्या सरकारकडून.